बुद्धाचे तत्वज्ञान भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आत्मसात केले जाते. बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली त्या बौद्धगया महाविहारात परकीयांचे आक्रमण आहे. अशा देशविदेशातील बौद्ध भिक्षू एकत्र येत आंदोलन उभे केले आहे. बिहार येथील महाबोधी महाविहार मनुवादी व्यवस्थेच्या हातून मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. या मागणीचे निवेदन गोंडपिपरी तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभा तालुका गोंडपिपरी यांच्यातर्फे देण्यात आले. बिहार सरकारच्या 1949च्या महाबोधी महाविहार मंदिर व्यवस्थापन अधिनियमात दुरुस्ती करून ते बौद्धांच्या व बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. कारण बुद्धगया येथील महाबोधी महाविहार येथील व्यवस्थापन समिती 9 सदस्यीय आहे. मात्र या सदस्यांमध्ये 4 बौद्ध व 5 हिंदू समाजाचे सदस्य आहेत. त्यामध्ये समितीचा अध्यक्ष हा जिल्हाधिकारी हिंदू धर्माचा असल्याने बौद्ध समाजातील जनतेच्या भावना भडकल्या आहेत. यावेळी निवेदन देताना अध्यक्ष परमानंद इंदोरकर, सचिव आलोक खोब्रागडे, कोषाध्यक्ष रविकिरण तावाडे, झेड जे उराडे, मोरेश्वर दुर्गे तसेच भारतीय बौद्ध महासभा तालुका गोंडपिपरी येथील पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
भारतीय बौद्ध महासभा शाखा गोंडपिपरीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. आपण एकंदरीत जाणून घेणार आहोत. आत्ताच राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना यांच्यामार्फत तहसीलदार गोंडपिपरी यांना निवेदन दिलेलं आहे. एकंदरीत बिहार येथील बौद्ध भिक्षू जे आहेत ते आंदोलनामध्ये संपूर्ण जगामधले तिथे आहेत. एकंदरीत आता त्यांची मागणी की बुद्धविहारचा सगळा कारभार किंवा संपूर्ण ते बौद्धगया आपल्या ताब्यात द्या असं आहे. नेमकी काय मागणी आपल्या निवेदनानुसार?
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा गोंडपिपरीच्या वतीने नुकतेच तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की भारतातील जे बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार आहे ते भंतेंच्या स्वाधीन करण्यात यावे, कारण तिथे आता आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी काही तथाकथित लोकांनी आपला वर्चस्व दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. भारत ही बुद्धाची भूमी असून बुद्धगया हे बौद्धांचं एक पवित्र स्थळ आहे. जगभरामधून त्या बुद्धगयेला लोक भेट देत असतात आणि त्यामुळे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा गोंडपिपरीचे वतीने महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदारामार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे, अन्यथा लवकरच याबाबत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.